शहादा तालुक्यातील तोरखेडा येथे स्वच्छता अभियानाचा पुरता फज्जा उडाला असून गावात घाणीचे साम्राज्य पसरल्याने ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आले आहे. यामुळे ग्रामस्थांमधून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. तोरखेडा ग्रामपंचायत कार्यालय, महादेव मंदिर परिसर, चिलोनी चौक, खाई गल्ली, मारुती मंदिराजवळील अंगणवाडीजवळ पाण्याची डबकी साचली आहे. त्यामुळे लहान मुलांचे आरोग्य धोक्यात आले आहे. परिसरात जागोजागी प्लास्टिक कचरा पडलेला दिसून येत आहे. सांडपाण्याचे व्यवस्थापन नसल्यामुळे गटारे तुंबल्याने पाणी रस्त्यावर वाहत असून या सांडपाण्यामुळे ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आले आहे. गावात रोगराई पसरण्याची भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे. ग्रामपंचायत ग्राम स्वच्छता अभियानाला मूठमाती देत असल्याचा प्रकार सुरू असून गावात ग्रामपंचायतीने स्वच्छता अभियान राबवून गावात धुरळणी, फवारणीसह स्वच्छता मोहीम राबवावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. ग्रामपंचायतीचे पाईपलाईनचे वॉल, जलवाहिनी, व्यक्तिगत नळाचे पाईप लिकेज असल्याने ठिकठिकाणी पाण्याची डबकी साचल्याने डास मच्छरांची उत्पत्ती वाढली असून डेंग्यूसारख्या गंभीर आजार ग्रामस्थांना होऊ नये म्हणून ग्रामपंचायतीने त्वरित उपाययोजना करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. Shri news Shahada.
तोरखेड्यात अंगणवाडी क्रमांक चारच्या परिसरात अत्यंत घाणीचे साम्राज्य असून त्याचा परिणाम बालकांच्याही अ, आरोग्यावर होतोय. वेळोवेळी ग्रामपंचायतीकडं तक्रार करून ग्रामपंचायत त्याची दखल घेत नाही. ह्या परिसराप्रमाणेच महादेव मंदिर परिसर, कुंभार आळा परिसरात घाणीचा अत्यंत अत्यंत घाणीचं साम्राज्य असून त्याकडं ग्रामपंचायत दुर्लक्ष करत आहे.